अध्याय पहिला. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा. कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशा होतात. अध्याय तिसरा. गुरुकोपाचे शमन होऊन व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा. स्त्री छलनाचा दोष जाऊन स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा. शारीरिक व्यंगे नष्ट होतात व ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा. दैवी कोप दूर होतो व विद्या प्राप्ती होते. अध्याय सातवा. पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा. बुद्धिमंद नाहीसे होतात व विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा. सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा. नवस फळाला येतात व चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11. वांछदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12. संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा. सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा. प्राणघातक गंडातरांपासून संरक्षण होते. अध्याय 15वा. तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा. आदरणीयची निंदा व अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17वा. ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा. संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य दूर होते. अध्याय 19वा. भाग्यवृद्धी होते. अध्याय 20वा. गुरुस्मरण करुनी मनी पूजा करिवो गुरुलोचनी, तुझे पाप होईल धुनी ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय 21वा. मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय 22वा. वांझपण दूर होते व बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय 23वा. पिचास बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. अध्याय 24वा. भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा. अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. तर पहा मंडळी, हे होते श्री गुरुचरित्र ग्रंथातील 1 ते 25 अध्यायांची फलश्रुती. तर आजच्या व्हिडिओतील ही माहिती तुम्हा सगळ्यांना कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, पुढील सर्व अध्यायांची माहिती मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमधून सांगणार आहे. म्हणून जर तुम्ही आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, ज्यामुळे पुढील येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.